हॉटेल सवाई मल्हार फॅमिली रेस्टॉरंट बार व बँकवेट हॉल एसी नॉन एसी ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँकवेट हॉल चवीचा शोध इथेच संपतो ठाण्यामध्ये मला वाटतं ओबीसीचा ओही माहीत नव्हता तिथून ओबीसी संघर्ष समिती काम करते कारण आमच्या ताटामध्ये आरधी भाकर जी वाढलेली आहे ती आरधी भाकर हेचकावण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होत आहे त्याच्यामुळे तो अस्वस्थ व भयभीय झालेला आहे त्यांची ही जी मागणी ती पूर्णपणे असंविधानिक मागणी म्हणजे कायद्याला लागून नाही आहे तर कुठल्याही सरकारला जात बदलता येत नाही पहिली गोष्ट अयोग्य व्यक्तींना जर आरक्षण दिलं तर ते आरक्षण संपलंच जमा आहे कोणाच्याही कोणाही भेटीस धरलं लाखोचे मोर्चे काढले म्हणून त्यांनी सरसकट निर्णय घेऊ नये आरक्षण हा संवेदनशील विषय आहे त्याच्यामुळे तो कायद्याच्या बसून त्याच्यावर निर्णय नमस्कार मी संजय गजालीत आपले स्वागत आहे सर्वप्रथम आज ओबीसी संघर्ष समिती यांच्यामार्फत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या पत्रकार बंधू व समाज बांधव यांचं मी ओबीसी संघर्ष समितीमार्फत मनपूर्वक आभार व्यक्त करतो मुद्दा सांगायच्यापूर्वी मी ओबीसी संघर्ष समितीची थोडीशी ओळख थो करून देतो दोन हजार चौदापासून ठाण्यामध्ये मला वाटतं ओबीसीचा ओही माहीत नव्हता तिथून ओबीसी संघर्ष समिती काम करते पहिलं ओबीसीवर आरक्षणाची परिषद जी झाली ती आमची वालकास कल्याण तालुक्यातील एक गाव होतं त्या वालकास या गावापासून सुरुवात केली आणि तिथून आम्ही ओबीसी आहे जनगणना हा मुद्दा घेऊन गेली अकरा वर्ष आम्ही त्या मुद्द्याला ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात पोहोचवलेलं आहे आणि हे काम करत असताना आदरणीय दत्ता पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम आम्ही करत आलेले आहोत गेली अनेक वर्ष शापूरमध्ये जी पहिली परिषद झाली ती परिषद ही ओबीसी संघर्ष समितीने शेट्टी हॉलला घेतली होती त्याच्यानंतर वाड्याला परिषद घेतली त्याच्यानंतर मुरबाडला परिषद घेतली आणि शापूरमधून आम्ही जवळजवळ एकोणनव्वद ग्रामपंचायतचे ठराव ग्रामसभेचे ही जर आमची जनगणना झाली नाही तर आमचा जनगणनेवर बहिष्कार असेल अशा प्रकारचे ठराव आम्ही तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलेले आहेत त्यावेळी एक मोठी रॅली आपण काढली आणि एक आम्ही अशी पाटी लावा बनवली होती की जिच्या माध्यमातून आम्ही घरोघरी त्या पाट्या लावल्या त्या पाट्या लावत असताना आम्ही लोकांना अशा लाखो पाट्या आपण ठाणे जिल्ह्यामध्ये घरोघरी शहापूर तालुक्यात तर मला वाटतं एकही गाव आम्ही सोडला नव्हता घरोघरी आम्ही अशा प्रकारच्या कॉलम असलेल्या पाट्या दरवाज्याला लावल्या होत्या परंतु आपलं दुर्दैव असं की कोरोना आला आणि कोरोनाच्यामध्ये कोरोनाला सरकारला तो बहाना मिळाला आणि त्यांनी दोन हजार एकवीसची जनगणनाच केली नाही त्याच्यामुळे आपण त्या जनगणनेवर बहिष्कार टाकणार होतो आता सरकारने जाहीर तर केलेलं आहे जनगणना करणार आहोत परंतु तिचा कालावधी त्यांनी खूप दूरचा घेतलेला आहे या एक दीड वर्षामध्ये अजून काय होईल आपण सांगू शकत नाही परंतु आत्ता आयरणवर जो प्रश्न आलेला आहे तो प्रश्न म्हणजे जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषणात बसलेलं आहे आणि त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की मराड मराड्यांचे सरसकट ओबीसी करून आणि त्यांना ओ बी सीमधून आरक्षण द्यावे दोन तीन वर्षापूर्वीसुद्धा त्यांनी ही मागणी केली होती त्यावेळीसुद्धा आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलनं केली होती पूर्ण कोकणामध्ये आपली ओबीसी संघर्ष समिती ओबीसी जनमोर्चाला अटॅच आहे ओबीसी जनमोर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतो अण्णा सेंडगे हे त्याचे नेतृत्व करतात चंद्रकार वावकर कोकणातले हे त्याचे कार्याध्यक्ष आहेत अशा प्रकारे आपण पूर्ण कोकणामध्ये तालुका तालुक्यामध्ये त्यावेळी मोर्चे काढून आणि त्यावेळी त्यांना विरोध केला होता पुन्हा आज दोन वर्षानंतर पुन्हा जरांगे ऐन गणपती उत्सवाच्या ह्याच्यामध्ये मुंबईतील आझाद येथे येऊन ते ठेपलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचा ओबीसी बांधव जो जागृत आहे त्याचा गणपतीमध्येही लक्ष लागला नाही कारण आमच्या ताटामध्ये आरधी भाकर जी वाढलेली आहे ती अर्धी भाकर हेचकवण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होत आहे त्याच्यामुळे तो अस्वस्थ व भयभीत झालेला आहे आणि त्यासाठीच आजची ही आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे या पत्रकार परिषदेमधून आम्ही आपल्या ओ बी सी समाजाला आपल्या ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करत असणारे आमदार खासदार असतील जिल्हा परिषद सदस्य असतील पंचायत समिती सदस्य असतील सरपंच असतील ग्रामपंचायत सदस्य असतील नगरसेवक असतील यांना आणि आपले राज्य सरकार यांना संदेश देण्यासाठी आजची आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे तरी आपल्यामधून आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता मराठ्यांचं जे आंदोलन आहे त्यांची मागणी आहे की त्यांचं सरसकट ओबीसीकरण केलं पाहिजे तर आपली भूमिका पहिल्या गोष्ट एक समजून घ्या की त्यांची ही जी मागणी ती पूर्णपणे असंविधानिक मागणी म्हणजे कायद्याला लागून नाही आहे त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला सरसकट तुम्ही कुणबी करा तर कुठल्याही सरकारला जात बदलता येत नाही पहिली गोष्ट जात बदलण्याचा अधिकार सरकारला नाही आहे सरकार, सरकार त्या जातीला प्रवर्गात टाकू शकतो पण ती जात त्या कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे आणि पहिली गोष्ट म्हणजे आरक्षण हे दोन अटी पूर्ण केल्यावर मिळतं एकतर त्यांना पुरेसं प्रतिनिधित्व नसेल तर त्यांना आरक्षण मिळतं आणि दुसरं ते, ते सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असले पाहिजेत तर मराठ्यांना पुरेसं प्रतिनिधित्व नाही असं आपण म्हणू शकणार नाही कारण आज आपण राजकीय क्षेत्रात बघतो त्यांचे सर्व मंत्री आमदार खासदार आहेत नो सरकारी क्षेत्रामध्ये प्रशासनामध्ये तुम्ही बघाल तर क्लास वनपासून तर क्लास फोरपर्यंत पस्तीस टक्केच्या पुढं त्यांच्या जागा आहेत सर साखर कारखाने असतील जिल्हा मध्यवर्ती बँका असतील सगळ्याकडे त्यांना प्रतिनिधित्व आहे म्हणजे ऑलरेडी तुम्हाला तीस पस्तीस टक्के प्रतिनिधित्व आहे आणि अजून तुम्हाला सीच्या आरक्षणामध्ये हिस्सेदारी पाहिजे म्हणजे पन्नास टक्केपर्यंत जर एका समाजाला मिळत असेल तर तो किती मोठा अन्याय होणार आहे म्हणजे सांगायची गोष्ट अशी की अयोग्य व्यक्तींना जर आरक्षण दिलं तर ते आरक्षण संपल्यास जमा आहे जर मराठ्यांची ओबीसीमध्ये समावेश केला तर ओबीसी हा प्रवर्ग न राहता मला वाटतं तो ओपनच होईल कारण इतका मोठा समाज जर तुम्ही ओबीसीमध्ये टाकाल तर ओबीसीमध्ये असलेल्या ज्या बाराबरती ज्या जाती आहेत लोहार कुंभार सुतार माळी तेळी यांची आणि मराठ्यांची बरोबरी होऊ शकते का नाहीच होऊ शकत त्याच्यामुळे आमचा त्याला तीव्र विरोध असणार आहे पण राज्य सरकारला एक विनंती आहे की कोणाच्याही कोणाही वेटीस धरलं लाखोचे मोर्चे काढले म्हणून त्यांनी सरसकट निर्णय घेऊ नये आरक्षण हा संवेदनशील विषय आहे त्याच्यामुळे तो कायद्याच्या चौकटीत बसून त्याच्यावर निर्णय द्यावा अशी आमची भूमिका आहे आणि जर सरकार मराठ्यांच्या दबावाखाली काही निर्णय घेत असेल त्यांचं सरसकट ओबीसीकरण करत असेल तर ओबीसीची प्रचंड तीव्र प्रतिक्रिया आल्याशिवाय राहणार नाही आम्हीही जिल्ह्या जिल्ह्यामधून मोर्चे काढल्याशिवाय राहणार नाही

आजची ही सभा नाही आहे आजची ही सभा नाही आहे आज भूमिका स्पष्ट करण्यासाठी बोलवलेली पत्रकार परिषद आहे आणि कुठल्याही प्रकारचे दोन गट वगैरे असे नाही आहेत राज्यामध्ये जेवढ्या ओबीसी संघटना आहेत त्या सर्वच संघटना एकजुटीने आपापल्या अप मार्गाने या प्रश्नावर ओबीसीमध्ये जागृती करत आहे आणि जारांगींचं आव्हान परतवण्यासाठी प्रयत्न करत आहे आता एक दुसरा प्रश्न मी सांगतो म्हणजे तुम्ही जे मगाशी विचारला होता त्याबद्दलचा हॅलो हॅलो आरक्षण देण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सरकारने ठरवलेली आहे घटनेने ठरवलेली आहे कुठल्याही जातीला आरक्षण कोणी मागितलं झुंडशाहीच्या बळावर किंवा सा.. कुठल्याही शक्तीच्या जोरावर तर ते आरक्षण सरकार कुठलंही असो तर त्याला देता येत नाही आरक्षण देण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोग या राज्यामध्ये कार्यरत आहे प्रत्येक राज्यात कार्यरत आहे आणि ज्या जातीला आरक्षण पाहिजे असेल त्या जातीचं सर्वेक्षण केलं जातं आणि त्या सर्वेक्षणातून ती जात सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या मागास असेल तरच त्या जातीला राज्य मागास आरोग्य आयोगाच्या शिफारशीनुसार नंतर मग त्याच्या आरक्षणासाठी त्या प्रवर्गामध्ये समाविष्ट केलं जाते उदाहरणार्थ सीमध्ये यापूर्वी फार कमी जाती होत्या पण त्या सीमध्ये आता जातींची जी संख्या वाढली त्या त्या जातींचं सर्वेक्षण करून त्या शिफारशीनुसार त्या जातींना सीमध्ये टाकण्यात आलेलं आहे मराठे जी मागणी करतायत ती झुंडशाहीच्या जोरावर मागणी करतायत त्यामुळे त्यांना कायदेशीर जी संविधानिक प्रक्रिया आहे ती त्यांना करायची नाही आहे यापूर्वी तीन चार आयोग होऊन गेलेले आहेत कोर्टामध्ये प्रकरण गेलेले आहे कोर्टाने देखील या मुद्द्यावर त्यांना पटकारलेला आहे तरी देखील आता दोन स्टेप तरी ते माझ्यामध्ये कालपासून मागे आलेले आहेत एक त्यांची मागणी होती सरसकटची ती आता सरसकटची पण मागणी त्यांनी सोडून दिलेली आहे आणि सगळे सोयऱ्यांची मागणी होती त्या सगळे सोऱ्यांच्या बाबतीत पण ते मागे फिरलेले आहेत पण संविधानिकदृष्ट्या त्यांनी कायदेशीर लढा करावा लढ द्यावा तो त्यांना अधिकार आहे घटनेने दिलेला अधिकार आहे पण अशा पद्धतीने झुंडशाहीच्या जोरावर सरकारला नमवायचं असेल किंवा ओबीसीवर दबाव आणायचा असेल का हे मार्ग त्यांचे संविधानिक नाही आहेत असंविधानिक आहेत कायदेशीर मार्गाने जर का राज्य मागास आयोगाने त्यांची शिफारस केली ओबीसीमध्ये दे त्यांना टाकण्याचे तर प्रश्न वेगळा आहे पण तसं आज कोर्टाने देखील त्यांना नाकारलेला आहे त्यामुळे अशा प्रकारची कुठल्याही प्रकारचा जे प्रकार आता चाललेले आहेत त्यांचे आंदोलनाचे मुंबईमध्ये ते योग्य नाही आहेत आणि त्यासाठी सरकार दगू नये त्या त्यांच्या दबावाला म्हणून सीची याची पत्रकार प्रसिद्ध आणि ओ बी सी समाज आज राज्यामध्ये वेगळ्या ठिकाणी उपोषण करतो आहे साखळी उपोषण करतो आहे वेगळ्या मार्गाने ते आंदोलन करतो आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं आम्ही त्या विरुद्ध नाही पण त्यांना तुझ्यामधूनच का आरक्षण पाहिजे ॲक्च्युली तुम्ही सगळे बघता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की, की तीनशे साठ जाती मराठा समाज ओबीसी समाजात समाविष्ट आहे आता जर मराठ्यांना आमच्यामध्ये समावेश केला तर तीनशे एकसष्ट आरक्षण किती आहे सत्तावीस टक्के त्यांना तुम्ही सेंट्रेट्ल्यू दिले तुम्ही त्यांना दुसऱ्या एकूण आरक्षण दिले ते देऊन महिन्यानंतर त्यांना आमच्यामध्ये सौराष्ट्र सत्तावीस तर आम्ही भाकरीचा तुकडा आहे एक एक भाकरीचा तुकडा पण आम्हाला येणार आणि तळ कोकणात वगैरे गेल्या स्वतः इकडचा शेतकरी थोडासा तरी बाबा हे आहे दोन महिने पण तळकोकणात वगैरे घेणार रत्नागिरीवर तिकडे तर तिकडे कुंडा शेवट एकदम बिकटच आहे अगदी आदिवासींसारखे आहे आणि असं नाही मराठ्यांची इच्छा आहे की त्यांना ओबीसीमध्ये टाकलं पाहिजे तर ते अत्यंत चुकीचं आहे आणि आजची सभा

माझी भू माझी भूमिका मी दोन चार दिवसात स्पष्ट करणार आहे पुढचं नियोजन काय असेल ते पण स्पष्ट करतो आहे परंतु मराठा समाज मराठा समाज जे मागणी करतो आहे ती असंविधानिक त्यातली गोष्टी असे आरक्षण म्हणजे काय गरिबी आठव होईम नाही आहे तर ते प्रतिनिधित्व म्हणजे केंद्र शासन राज्य शासन निमशासकीय शासकीय विविध क्षेत्र त्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व करणं देणे म्हणजे आरक्षण म्हणजे आमच्या गाव ओबीसीच्या बांधवांना काय झालं आरक्षण म्हणजे भीक आहे परंतु ही भीक नाही आहे तर आम्हाला त्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व माझ्या समाजात प्रतिनिधित्व केलं पाहिजे तर मराठा समाजाने पहिलेच जात एक जनगणनेला प्रोत्साहन दिलं पाहिजे त्याच्यानुसार त्या समाजाला खरोखरच प्रतिनिधित्व आहे का नाही नसेल तर मग ते मागणी करू शकतात ना परंतु आजपर्यंत जेवढे म्हणजे अठ्ठावन्न मोर्चे झाले नंतर जारांगेने का आजपर्यंत चार चार पाच दोन टाईम आलेले आहे मुंबईमध्ये आणि त्यांनी तिथं भूमिका एक मांडलेली आहे तर मुंबईमध्ये आम्ही हिलणार नाहीत तर मुंबई एक शब्द आता तिथं वापरतो आहे मुंबई कुलबी अग्री आणि भंडारी समाजाची मातृभूमी आहे आणि तिथे येऊन आमच्याच कुलब्यांना तुम्ही धमकी देत असाल तर संविधानिक गोष्टी तुम्ही मांडतो आहे म्हणजे ही तुमची माणस सामाजिक माणसं हे आहे ना आ, मी माझी भूमिका आत्ताच बोललो आहे मी दोन चार दिवसाची स्पष्ट भूमिका मांडणार आहे मी काय करणार ते कारण मी उपोषण केलं होतं याच्या अगोदरी काय अनेक रा नेते आहेत त्यांना पत्रव्यहार केले होते अनेक आमदार आहेत त्यांना पत्रवहार केले होते त्यांना पुढची दिशा ठरवली होती त्या पद्धतीने मी पुढची दिशा ठरवणार आहे डायरेक्टली कोणत्याही प्रकारचा निर्णय भूमिका घेणार नाही आणि संघर्ष समिती म्हणजे माझी दोन्ही सहकार्य सर्व त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणजे तिथल्या आता प्रकाश पाटील असतील म्हणजे आम्ही वेगवेगळ्या चळवळीतले अनिल भोईर असतील प्रमोद जाधव आहेत ताई आहेत या सर्वांना विचारात घेऊन पुढची दिशा ठरवली जाईल येत्या चार तारखेला होणाऱ्या साखळी उपोषणामध्ये ओबीसी संघर्ष समिती ठाणे आपण सहभागी होणार आणि पाठिंबा देणार आहात का चांगला प्रश्न विचारला तुम्ही खरं तर या आता सरांनी प्रश्न विचारला त्याचं उत्तर मला द्यायचं होतं दोन हजार चौदापासून ओबीसी संघर्षामध्ये काम करते ठाणे जिल्ह्यामध्ये ओबीसीचं रोहाचं काम त्यांनी केलं लोकांमध्ये जनजागृती केली आणि जेव्हा ओबीसीचं नानक हंकना लागलं तेव्हा अनेक संघटना येऊ हो लागल्या आणि आमची पहिल्यापासून एकच भूमिका आहे समाज संघटना असेल तर तिचं नेतृत्व हे राजकारण विरहित माणसांनी केलं पाहिजे तर त्याला न्याय भेटू शकतो नाहीतर कधीकधी काय होतं राजकारणामध्ये काम करणारी माणसं जर समाज संघटनेत मध्ये येत असतील नेतृत्व करत असतील तर समाजाचा वापरही केला जातो त्याच्यामुळं ओबीसी महासंघाची भूमिका वेगळी असणार आहे आमची भूमिका वेगळी असणार आहे काम दोघांचं सारखं चाललं आहे पण आम्हाला राजकीय नेतृत्व नको आहे आम्हाला राजकीय चपला काढल्या बाहेर काढलेलं नेतृत्व हवं आहे आणि ते आम्ही दोन हजार चौदापासून तेच काम करतो आहे आमच्यामध्ये नेतृत्व करणारी ने माणसं कुठल्याही पक्षाचं सदस्य नाही आहे त्याच्यामुळं आमची भूमिका असणार आहे आम्ही आपल्या जिल्ह्यातील राजकीय नेत्यांना भेटणार आहोत त्यांना सांगणार आहोत की बाबा ही जी ओबीसीची अस्वस्थता आहे याबद्दल तुम्ही आता काहीतरी ठोस भूमिका घ्या ओबीसी समाज का त्याला काहीतरी आश्वासन द्या की ओबीसीमध्ये मराठ्यांची घुसखोरी होणार नाही त्यांनाही आम्ही भेटणार आहोत आणि प्रत्येक तहसीलदार मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदनसुद्धा देणार आहोत <laughs> <ना रहूं>। याच <laughs> पद्धतीने <laughs> मी तेच म्हटलो की ठाणे जिल्ह्यातील सर्व पक्षातील नेत्यांना आम्ही भेटणार आहोत कारण ते ओबीसी समाजाच्या मतांवर निवडून येतात त्यांचं प्रतिनिधित्व करतात ते त्याच्यामुळं आम्हाला सत्तेमध्ये असो की विरोधी पक्षात असो तर ओबीसी नेता हे आम्हाला खूप झालं राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल सगळ्यात जास्त पवार नाही मला काय वाटतं बघा मी तेच सांगितलं सुरुवातीला की मराठा समाजाला आरक्षण देणे सहज सोपं नाही आहे मराठा समाज जी ती सूत्री आहे आरक्षणासाठी मला तर नाही वाटत माझ्या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं नाही आपण चार तारखेच्या साखळी उपोषणाला ओबीसी संघर्ष समिती ठाणे आपण सहभागी होणार आहात किंवा पाठिंबा देणार आहात का नक्कीच आम्हाला जसा वेळ मिळेल तसा आम्ही त्यांना सहकार्य करू कारण आंदोलन हे समितीचे पदाधिकारी पत्रकार परिषदेला एक मोजके पदाधिकारीची गरज असते ज्यावेळी आंदोलन असते त्यावेळी आपण सर्वांना बोलू शकतो त्याच्यामुळं माहितीसाठी पाटील साहेब गेली दोन पाटील साहेब गेली दोन वर्ष गंभीर आजाराने ग्रस्त आहेत ते हल्ली सर्वच आंदोलनापासून बाजूला असतात फक्त पतपेढीचं काम करतात एकोणीस आंदोलनानंतर हैदराबाद गॅजेट आणि सातारा हैदराबाद नाही अयोग्यच आहे कारण तुम्ही जर फार जुन्यापर्यंत गेले ना तर तुम्ही आम्ही सुद्धा भाऊत येणार आहे वंशामध्ये त्याच्यामुळं हे चुकीचं आहे आणि त्याच्या संदर्भात पण आम्ही निवेदनामध्ये लिहिलेलं आहे की अशा प्रकारे आता या, या सर्व गॅजेटचा वापर न करता नोंदी ज्या भेटत आहेत त्या बंद करायला पाहिजेत जो राजकीय जो हिस्सा आहे त्याबाबत आपल्याला नाही परत सांगा मला समजा ना, संदर्बार। ना, संदर्बार। ना।, ना।, ना। आरक्षणासंदर्भात राजकीय आरक्षण उद्या झाली तर उद्या त्याचा परिणाम काय साहजिकच मराठ्यांना जर ओबीसी मधून राजकीय आरक्षण मिळालं तर आज कुठेतरी आमचा ओबीसी समाज पंचायत समिती जिल्हा परिषदवर जातो कारण विधानसभा लोकसभेला तर राजकीय आरक्षण ओबीसीला आहे नाही तर तिथेही मराठा समाज जाऊन बसेल त्यामुळे प्रचंड नुकसान हे ओबीसी समाज होणारच आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे बघा मी माझं मत जर सांगितलं ना तर माझं स्पष्ट मत नाही आहे कारण जर उर्वरित पन्नास टक्केमधून जरी ओव मराठा समाजाला आरक्षण दिलं तरी त्या खुल्यामधल्या जागा ह्या आपल्याच कमी होणार आहे पहिली गोष्ट आणि दुसरी गोष्ट मराठा समाज मागासच ठरत नाही आजपर्यंत भाटी आयोग झाला खत्री आयोग झाला सराप आयोग झाला बापट आयोग झाला सर्व आयोगांनी त्यांना मागास नाही ठरवलेलं इवन मंडल आयोगांनीही त्यांना आरक्षणाची गरज नाही दाखले मग जर तो मागासच ठरत नाही तर अयोग्य मी सुरुवातीला सांगले अयोग्य व्यक्तींना आरक्षण देणं म्हणजे आरक्षण संपवणे त्याच्यामुळे मी त्याला सहमती नाही मी माझी भूमिका स्पष्ट केली पुन्हा सांगतो की आम्ही आता प्रत्येक राजकीय प नेत्याला भेटणार आहोत त्यांना निवेदन देणार आहोत त्यांना ठोस भूमिका घ्यायला सांगणार आहोत प्रत्येक मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहोत आणि तरीसुद्धा जर शासन काय निर्णय घेत असेल तर आम्ही सुद्धा जिल्हा जिल्ह्यात मोर्चे काढणार साधनाही आपण ओबीसी संघर्ष समितीच्या पदाधिकारीप्रमाणे स्वतः ॲडव्होकेट आहात मराठा समाजाची ओबीसी मधलं आरक्षणाची मागणी याकडे आपण कशा पाहता काय सांगायचं तर आता सांगितलं की मराठा समाज हा प्रत्येक ठिकाणी आहे आणि आपला ओबीसी समाजामध्ये ऑलरेडी साडेतीनशे ते चार साडेतीनशेपर्यंतच्या जाती आहेत आपल्याला सत्तावीस टक्के आरक्षण आणि त्यामध्ये एवढ्या जाती त्यात अजूनही त्याच्यामध्ये भर पडली तर जो कुठेतरी आता एक समाज पुढे आलेला आहे त्याच्यावर अन्याय होणारच आहे आणि म्हणून आम्ही जनजागृती तर करणारच आहेत पण मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही हा आरक्षणाचा मुद्दा समाजा पुढे घेऊन जाणार की ओबीसीची संख्या भरमसाठ आहे आणि एकदा जर ओबीसी जागा झाला आणि तोही मैदानात उतरला तर तुम्हाला माहिती आहे की ओबीसी समाज काय करू शकतो सर्व पत्रकार बंधू समाजबांधव मग बोलाच कृपया कोणी त्या असं समजू नये की राष्ट्रीय ओबीसी महासंघ वेगळा आहे आणि हे लोक वेगळे आम्ही सगळे एकच आहोत ओबीसीच आहोत फक्त ते काम करतात ते इन्व्हॉल्व्ह म्हणून काम करतात आणि असं समजा की ते ओबीसी एक भागच आहेत आणि सर्व उद्यापासून होणाऱ्या साखी उपोषणामध्ये समाविष्टही होणार आहेत तर कृपया पुढे समजेल कारण की राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे मी स्वतः इथे बसलेली आहेत त्यांचं प्रतिनिधित्व करायला त्यामुळं कोणीही असं मला ठेवू की कुठल्याही प्रकारे योग्य वेगळं काहीतरी चूल मांडतात घेऊन आणि मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करते की उद्या होणाऱ्या ट्राफिक पोस्टाच्या बातम्या तुम्ही कव्हर कराव्यात आणि तळाकाळापर्यंत त्या आमच्या बातम्या पत्रकारांच्या मार्फत पत्रकारितेच्या मार्फत पोचवाव्यात आणि सर्व जनजागृती करण्यास तुमच्या सार्थक माध्यम आम्हाला मिळा मिळावं एवढंच मी आपल्याला आवाहन करते धन्यवाद धन्यवाद सर्व पत्रकार बंधू व समाजबांधव यांनी वेल काढून उपस्थित राहिले व आजची पत्रकार परिषद यशस्वी केली त्याबद्दल ओबीसी संघर्ष मितर्फे मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो धन्यवाद ताज्या घडामोडींसाठी पात्र शहापूर्वी गजाली धन्यवाद